विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेच्या अनुषंगानं काही विद्यार्थ्यांचे, काही समाजातील सुशिक्षित बोर बेरोजगारांचे काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नाची उत्तरं मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आता एका विद्यार्थ्याचा प्रश्न आहे, सर हे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण म्हणालात तुम्ही, आम्ही आम्हाला म्हणणं ही योजना तसं नाही म्हणत, ती लाडका भाऊ आहे म्हणा की, तुम्ही तसं का म्हणाला लाडका भाऊ? मित्र हो, हे जी आरमध्ये तसा शब्द नाही म्हणून मी म्हणत नाही. हा विषय मिटला झाला. आता लाडका भाऊ योजना जी आरमध्ये गव्हर्नमेंटच्या नाही. माझ्याकडे जी आर आहे, हे बघा माझ्याकडे जी आर आहे, जी आरचा मी अभ्यास करत आहे. हा जी आर नऊ जुलै दोन हजार चोवीसचा आहे. या या हा या यामध्ये मला कुठेही लाडका भाऊ योजना हा शब्द सापडलेला नाही. तुम्हाला जर कुठं सापडला असेल तर मला पण कळवा, माझ्या ज्ञानात भर पडेल. हां, हा एक मत मिटला, हा विषय वेगळा आहे. आता दुसरा प्रश्न त्यांचा असा आहे की सर दहा लाख लोक सुशिक्षित बेरोजगारांना नोकऱ्या देणार आहेत, नोकरी देणार नाहीत. तर तुम्हाला त्या नावातच आहे ना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण. तुम्ही जे काही कौशल्य संपादित केलेलं आहे, तुम्ही जे काही त्या ठिकाणी शिकलेले आहात, तुमच्याकडे काही कौशल्य आहे आणि त्या कौशल्याचा उपयोग होणार आहे. त्या त्या कौशल्याचा उपयोग जर तुमचा झाला होणार आहे, तुमची जर तिथे निवड झाली तर तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि आता हे पैसे कोण देणार आहे असा एक प्रश्न आहे. तर त्यांनी म्हटलं कोण देणार आहे आम्हाला उद्योग, किंवा म्हणजे आम्हाला कोण देणार आहे सर काम, असं त्याचं प्रश्न आहे. तर मी तुम्हाला इथं त्या कोण काम देणार आहे याची यादी वाचून दाखवतो. खाजगी सार्वजनिक क्षेत्रातील उद्योग जे नोंदणीकृत आहेत, ज्याची नोंदणी नाही ते नाही, हे लक्षात ठेवा. <clears throat> Maharashtra शासनाकडे ज्यांची नोंदणी आहे ते. दुसरी गोष्ट, शासकीय निम शासकीय जे काही डिपार्टमेंट आहेत, शासकीय आणि निमशासकीय डिपार्टमेंट, केंद्र आणि राज्याच्या काही महामंडळ आहेत, तिथं तुमचं जर कौशल्य, तुमचं शहाणपण, तुमची क्षमता, तुम तुम्ही तिथं त्यांच्या उपयोगाचे असणार असाल तर ते तुम्हाला पण बोलवून घेऊन तुम्हाला प्रशिक्षणासाठी बोलवणार आहेत. तिथं तुम्हाला काम करावं लागणार आहे, त्यातून काम करावं लागणार आहे, एक लक्षात ठेवा. त्यानंतर सहकारी संस्था आहेत, जिल्हा सहकारी बँक आहे, हां, साखर कारखाने आहेत, सूतगिरणी आहे इत्यादी साखर सहकारी तत्वावरल्या योजना ज्या काही उद्योग आणि संस्था आहेत ते, काही सामाजिक संस्था आहेत. कंपनी कायदा दोन हजार तेरामध्ये सेक्शन आठ अंतर्गत ज्या संस्थांची नोंदणी आहे त्या, सेवा क्षेत्रातील खाजगी सार्वजनिक आस्थापना, कंपन्या, उपक्रम आणि संस्था, अशा ठिकाणी तुम्हाला हे प्रशिक्षण भेटणार आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. आणि त्या ठिकाणी ही नोकरी ही वयाच्या साठ अठ्ठावन्न वर्षापर्यंत राहते, ही नोकरी नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. हे तुमचं प्रशिक्षण आहे. आणि ह्या प्रशिक्षण काळामध्ये दुसरा त्याचा प्रश्न आहे त्या विद्यार्थ्याचा, की एकाच विद्यार्थ्याचा नाही अनेकांचा प्रश्न आहे की सर मग आता ते संस्था तुम्ही ज्यांचे नावं सांगले ते जर आम्हाला पिळवणूक केले तर, पैसे देणं गेले तर, तू कामच चांगला करणार आलास म्हणले तर, ते पैसेच देणार नाहीत ना तुम्हाला, गव्हर्नमेंट पैसे देणार आहे. लक्षात आलं का? शासन, महाराष्ट्र शासन पैसे देणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि त्याचा दुसरा एक प्रश्न असा आहे की कोणाला किती पैसे देणार आहे, त्याचंही उत्तर मी माझ्या काही मनानेही उत्तर देत नाही, हे लक्षात ठेवा. गव्हर्नमेंटच्या जी आरमध्ये आहे त्यानुसारच हे उत्तर मी देत आहे, ही गोष्ट आपण लक्षात ठेवलं पाहिजे. याच्यामध्ये माझ्या मनाचं काही नाही, मनाचं काही सांगता येत नसते कायद्याच्या भाषेतलं जी आरमधलं. तर बारावी पास, पण हे सांगत असताना मी या प्रश्नाचं उत्तर देत असताना कोणाला किती पैसे मिळणार आहेत त्यासाठी, पण हे कोण पात्र ठरणार आहेत हे देखील मी तुम्हाला आधी सांगतो, म्हणजे नाही नाहीतर हे तुम्हाला लागू होते की नाही बघा. तुम्हाला पात्र ठरणाऱ्या उमेदवाराची जी आहे ना, तुमचं शिक्षण चालू आहे समजा, तर शिक्षण चालू असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळत नाही. शिक्षण म्हणजे काय, उदाहरण सांगतो तुम्हाला. आता उदाहरणार्थ तुम्ही तुमचं बारावी झालेलं आहे इथं, कारण बारावी पास झालं आणि तुम्ही सुशिक्षित बेरोजगार असाल तर सहा हजार शासन तुम्हाला विद्यावेतन देणार आहे, एका महिन्याला सहा हजार आहे. पण बारावी पास झाल्यानंतर तुम्ही B S C, B A किंवा लॉच्या प प्रथम वर्षाला तुम्ही ॲडमिशन घेतलेलं आहे किंवा पुढं चालू आहे B S C, B second year, third year वगैरे चालू आहे तुमचं, तर तुम्हाला त्याचा लाभ घेता येणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. पदवी घेतला असाल त्या पुढं शिक्षण चालू आहे, पदविका घेतला असाल पुढं चालू शिक्षण आहे, पदवीधर असाल पुढं शिक्षण चालू आहे, तुम्हाला त्याचा लाभ होणार नाही, हे एक लक्षात ठेवा. तुम्ही I T I करून आहात, I T I केलेला आहे, पदविका घेतलेली आहे कुठल्याही संस्थेतली, तर तुम्हाला आठ हजार रुपये मिळणार आहेत. आणि पदवीधर असाल आणि पदव्युत्तर, पदवीधर म्हणजे बी ए समजा ही पदवी आहे, त्याला पदवीधर म्हणतात. आणि जर एम ए झाला तर त्याला काय म्हणतात? पदव्युत्तर शिक्षणमध्ये. म्हणजे B A, B S C, B com हे जे काही पदवी आहे त्याच्यानंतरचं जे पदव्युत्तर शिक्षण जर घेतलेलं असेल तुम्ही तर तो तर त्याला दहा हजार रुपये हा योजना आहे. आता दुसरा त्याचा प्रश्न आहे, त्याचा प्रश्न आहे की तो म्हणाला की सर सहा महिन्यानंतर आम्ही काय करावं? अरे बाबा, तुम्ही सहा महिन्यानंतर तुम्हाला काय संधी आहे सहा महिन्यानंतर? कारण गव्हर्नमेंटला तुम्हाला सहा महिने फक्त तिथं तुम्हाला संधी दिली जाणार आहे, दुसऱ्यांना द्यायची आहे ना गव्हर्नमेंटला, तुम्हालाच किती जवळ घेऊन बसेल गव्हर्नमेंट. हां, तर त्यानंतर तुम्हाला लक्षात ठेवा मित्रांनो, दुसरे विद्यार्थी आहेत की नाही समाजामध्ये, त्यांना द्यावं लागणार नाही. तर या काळात तुम्हाला काय फायदा होणार आहे हे मी या निमित्तानं आपल्यासमोर ठेवू इच्छितो. आता एखाद्या त्या ठिकाणी तुमचं काम त्या संस्थेला आवडलं, त्या कार्यालयाला आवडलं, हं, आणि तिथं जर ते त्या उद्योगाला आवडलं, समजा तुमचं काम पटलं, तर तुम्हाला ते रोजगार तिथं देऊ शकतात. हा एक संधी, ही एक संधी आहे. लक्षात आलं का? तुमचं काम पटलं आणि त्या तुम्हाला या सहा महिन्याच्या काळामध्ये प्रत्यक्ष कौशल्य तुम्हाला शिकायला मिळणार आहे, त्या प्रत्यक्ष काम करण्याचं कौशल्य तुम्हाला संपादित होणार आहे, हे लक्षात ठेवा. त्याचा फायदा तुम्हाला प्रत्यक्ष जीवनामध्ये तुमचा स्वतःचा रोजगार करू श स्वतःचा उद्योग उभा करू शकता, एखादा व्यवसाय उभा करू शकता. तुम्हाला जे काही कौशल्य आहे त्या कौशल्याचं शिक्षण आणि प्रशिक्षण देऊन ते ते पोट भरू शकता, म्हणजे स्वतःचा उद स्वतःचा बेरोजगारी दूर करू शकता, असा त्याचा अर्थ आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. शासन हे तुम्हाला फक्त प्रशिक्षित करू इच्छिते आणि त्या त्या प्रशिक्षणाच्या काळामध्ये तुम्हाला आर्थिक सहकार्य, आता उदाहरणार्थ सहा हजार रुपये खर्च येते ना, तुम्ही आता नांदेडला एखाद्या संस्थेमध्ये हे प्रशिक्षण घ्यायला लागलेलं आहात, तर इथं राहण्याचा आणि जेवण्याचा तेवढा खर्च निघू शकते. तुम्हाला मेस लावलेली आहे समजा, आता तुम्ही खेड्यातले आहात आणि नांदेडला आल्यात, त्या ठिकाणी तुम्हाला काय मिळालं, तर तुम्हाला त्या ठिकाणी मेस लावली तर मेसचा खर्च होऊ शकते, रूमचं भाडं होऊ शकते आणि रोज त्या तिथपर्यंत जाण्या येण्याचाही खर्च होऊ शकते. आणि त्या काळामध्ये जे काही प्रशिक्षण तुम्हाला मिळते त्याचा लाभ त्या ठिकाणी तुम्हाला रोजगार मिळायला फायदा होणार आहे. आणि सहा महिन्यानंतर जो काही तुम्हाला त्या ठिकाणी रोजगार मिळणार आहे त्याचं विद्यावेतन मात्र ते ती संस्था देणार आहे, तो तो उद्योग देणार आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर गव्हर्नमेंटचा आणि तुमचा काही तसा या योजनेच्या संदर्भाचा संबंध राहणार नाही, ही महत्त्वाची बाब लक्षात ठेवा. उमेदवाराला तिथं प्रशिक्षण मिळणार आहे ही गोष्ट. आणि आता कोण कोण पात्र आहेत तर मी तुम्हाला पात्रता धारकांचं वाचून दाखवतो. उमेदवाराची किमान वय अठरा व कमाल पस्तीस वर्ष असावे. किती? उमेदवाराची किमान वय अठरा असावे. अठरा वर्षाच्या अगोदरचा जर सतरा असेल तर जमणार नाही आणि पस्तीसच्या वरचा जमणार नाही, हे लक्षात ठेवा. हां, दुसरी गोष्ट, त्याची शैक्षणिक पात्रता बारावी पास पाहिजे, दहावी जमणार नाही, अकरावी जमणार नाही प आणि बारावी नापास जमणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. I T I, पदविका, पदवी, पदव्युत्तर असावा. मी पहिलेच सांगितले, परत एकदा सांगतो, शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभागास पात्र असणार नाहीत. आता तुमचं म्हणणं असेल की सर आम्ही काय गुन्हा केला, आमचं शिक्षण चालू असणार, काय कसं असते याच्यात, तिथं तिथं तुम्ही कॉलेज करणार का ते तिथं जाऊन त्या ठिकाणी तुम्हाला तिथं काम करावं लागणार नाही, काय हजेरी टाकून आले की पैसे मिळणार नाहीत ना. तिथली ते उद्योग संस्था असेल तेव्हा तो ते कार्यालय असेल, तुम्हाला काय फुकट पैसे नाही, तो तिथं तुमची हजेरी राहणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि ती ऑनलाईन हजेरी राहणार आहे आणि ती सबमिट करणार आहे ते, आणि त्यानंतर तुम्हाला पैसे भेटणार आहेत. ते ब लाडकी बहीण योजना नाही फुकट पैसे मिळायला, हे लक्षात ठेवा. तर उमेदवार हा महाराष्ट्राचा आदिवासी असावा, म्हणजे आदिवास त्याचा असावा, महाराष्ट्रातला तो असावा उमेदवार. उमेदवाराने ची आधार नोंदणी असावी, त्याचा आधार कार्ड असावं त्याच्याकडे, आणि उमेदवाराचे बँक खाते आधारशी लिंक असावे, संलग्न असावे, हे लक्षात ठेवा. उमेदवाराने कौशल्य रोजगार उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. काय असेल, तुम्ही जर वाटच बघितलं समजा आम्हाला गव्हर्नमेंट कधी बोलवते, कधी आम्हाला सिक्स कुठं काम मिळते, उगाच घ गावामध्ये गप्पा मारत बसला तर नाही मिळणार आहे, लक्षात ठेवा. तर तुम्हाला अजून परत एकदा सांगतो विद्यार्थी मित्रांनो, बघा ही वेबसाईट आहे, तुम्ही वेबसाईटला तुमच्याकडे मोबाईल आहे, मोबाईलचा उपयोग तर यासाठी करायला पाहिजे. अनेक तुम्हाला सांगतो या उपयोग करून घ्या या योजनांचा. उमेदवाराने कुठं नोंद केली पाहिजे, कौशल्य टाका तुम्ही यूट्यूबला टाकून माहिती घेऊ शकता किंवा तुम्ही याच्यावर टाकू शकता, गुगलवर टाका की कौशल्य टाका, रोजगार व उद्योजकता आयुक्तालय असं टाका, तिथं संकेतस्थळ येते, तिथं जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन तुमचा फॉर्म भरला पाहिजे, तुम्ही तिथं नोंदणी केली पाहिजे, लक्षात ठेवा. तिथं जे जे काही सांगितलं जातं ती ती माहिती भरली, सबमिट केले, तुम्हाला तिथे एक नोंदणी क्रमांक मिळतो, त्यानंतर तुम्ही त्यासाठी पात्र झालात.
लक्षात आलं का? ही त्याची दुसरी गोष्ट, नोंदणीकृत संस्था जी आहे तुमची फसवणूक होणार नाही याच्यात. ह्या गव्हर्नमेंटमुळं काय होणार आहे माहिती आहे काय? तुम्हाला जी काही ज्या ठिकाणी तुम्हाला प्रशिक्षणाची संधी मिळणार आहे तिथं पैशाचा काय प्रश्न येणार नाही, गव्हर्नमेंट पैसे देणार आहे, हा विषय क्लिअर आहे. दुसरी काय होणार आहे, ते कुठलेही फसव्या फेकू संस्था असणार नाहीत, कारण त्या गव्हर्नमेंटकडे नोंदणीकृत तर आहेतच, त्यातल्या त्यात परत त्यांना सुद्धा तुम्हाला जसं कौशल्य रोजगार आणि उद्योजकता आयुक्तालयावर नोंद त्या संकेतस्थळावर नोंदणी करायच्या कागदपत्रांसह, तसं त्या उद्योगांनाही आस्थापनालाही तिथं नोंदणी करावी लागणार आहे. आणि हे जे उद्योग किंवा आस्थापना महाराष्ट्र राज्यात कार्यरत असणारे आहेत, तुम्हाला बाहेरच्या राज्यात नाही जायचं, हे लक्षात ठेवा. त्यांनी सुद्धा इथेच तुम्ही जिथं नोंदणी केलेली आहे तिथं देखील त्यांनी नोंदणी केली पाहिजे की आम्हा त्यांचा फॉर्म आहे, त्यांना भरा फॉर्म, त्यांना कशा पद्धतीचं मनुष्यबळ लागते वगैरे. आस्थापना उद्योगाने कौशल्य रोजगार उद्योजकता आणि नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर त्यांनी सुद्धा नोंदणी करणं गरजेचं आहे. आणि ह्या उद्योगाची स्थापना किमान तीन वर्षे पूर्वीची असली पाहिजे आणि त्यांना त्यांच्याकडे जी एस टी सर्टिफिकेट असलं पाहिजे, सर्टिफिकेट जी एस टीचं असलं पाहिजे, जी एस टी असलं पाहिजे त्यांच्याकडं. हां, आणि त्यांचा उद्योग हा डी पी आय टी व उद्योग आधारची नोंद केलेली असावी. त्यांचा जो काही उद्योग आहे तो आधारशी आधार त्यांचा असलं पाहिजे, हे लक्षात ठेवलं पाहिजे, कारण फसवं असता कामा नये. तर अशा प्रकारे या योजनेच्या संदर्भात काही प्रश्न विचारलेले मी या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणखीन काही प्रश्नाची उत्तर मी पुढच्या भागात देणार आहे. तुम्हाला जर मला काही प्रश्न या अनुषंगाने विचारायचे असतील, ह्या ही लाडकी बहीण योजना असेल किंवा आता मी ज्या योजनेबद्दल तुम्हाला माहिती सांगितलेली आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या संदर्भातची तुम्हाला काही माहिती हवी असेल किंवा इतर काही योजना ज्या आहेत, उदाहरणार्थ दुसरी एक योजना आहे, शासनाच्या चांगल्या योजना आहेत, तर त्या योजनेचा लाभ जर तुम्ही घेतला तर आयुष्यामध्ये काही प्रमाणात तुम्हाला मदत होणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे, हां, दुसरी शेतकऱ्यासाठी योजना आहे, मोफत शिक्षणाची योजना आहे. अशा वेगवेगळ्या योजनाच्या संदर्भानं काही प्रश्न विचारण्याचा असेल तर माझा नंबर आपल्याला देतो, nine seven six seven seven zero four six zero four. यावर आपण मॅसेज टाकावा, आपलं पूर्ण नाव टाकावं, आपण कुठून बोलता आणि आपण काय करता हे टाकावं. नाहीतर उगाच मी प दहावीला आहे सर, मला ते मुख्यमंत्री प्रशिक्षण योजनेची माहिती काय पाहिजे वगैरे असा उपयोग नाही. त्यामुळं मी तुम्हाला जर तुम्हाला कारण तुम्ही जर टाकलं तरी दहावी असेल तरी मी सांगणार आहे तुम्ही त्याच्यासाठी लागू राहणार नाही. त्यामुळं तुम्ही कोण आहात ते मला, तुम्ही कोणासोबत मी बोलतो आहे हे सुद्धा मला माहिती पाहिजे. म्हणून हा मी नंबर आपल्याशी देतोय. आपला नंबर टाका, मेसेज करा, फोन करू नका. कारण मी माझ्या महाविद्यालयाच्या कामात राहतो, व्हिडिओमध्ये राहतो, वाचन लेखन कार्यामध्ये राहत असतो, वेगवेगळ्या व्याख्यान कामामध्ये असतो. आणि तुम्ही हां ठ्या मी त्यानंतर तुम्हाला जर स जेव्हा मेसेज करेल, जेव्हा संपर्क होईल तेव्हा तेव्हा तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता किंवा वेळ घेऊ शकाल माझा तुम्ही. सर मला या टाईमला आपल्याशी मला बोलायचं आहे, आपला वेळ द्याल का? तर मी त्यावेळेस तुम्हाला वेळ देईल, पण तुम्ही वेळ घ्यावा लागेल. आय ऐनवेळी फोन करून तुम्ही डिस्टर्ब होऊ नका आणि मला पण व्यत्यय आणू नका. धन्यवाद.